मैदानात आपण नवीन काहीतरी बघतोय का तर आज पहिल्यांदा मैदानात पहिल्यांदा सगळ्यात छोटा आणि सगळ्यात कमी वयात ड्रायव्हर बघा मिळतोय आणि घरचा साज आहे. बाळा नमस्कार, कसं वाटतंय आज गाडीवर बसणार आहे तू? आज कसं डेअरिंग करतोयस तू गाडी मारणार का तर सगळ्यात मोठी रिक्षा किती ड्रायव्हरांची. हा, कसं काय डोक्यात घेतलंय तू ड्रायव्हर बनायचं?
ड्रायव्हरच कोण बसून झाले.
कोणच पसंत झालंय?
बसून झाले.
किती ड्रायव्हर्सने विचारलं घरच्यांनी का तर काय कोण ड्रायव्हर पसंत झाले? शेवट तू डिसिजन तू घेतला. हा, काय विचार केला आज गाडी आपण घरची मारायची, आपणच मारायची 100%. सुट्टी मेकर कोण आहेत? वडील. वडील सुट्टी मेकर, तू ड्रायव्हर. कुठे गेले वडील? अण्णा आज विंगच्या मैदानात आज नवीन काहीतरी बघा भेटतंय आपल्याला आणि तुमचा मुलगा ड्रायव्हर आहे. कसं तुम्ही डेअरिंग केले मुलाला गाडी बसवायचं?
कारण आता ड्रायव्हर मिळत नसल्यामुळे आम्ही डेअरिंग केलं.
ड्रायव्हर भेट ना.
रख रख त्या राना तू. थोड.